भारतीय जनता पक्षाचे चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्राचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी 8 एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मोरवा येथे पार पडलेल्या जाहीर सभेत काँग्रेस पदाधिकारी, नेते व सर्व सदस्यांना उद्देशून हे सख्खे भाऊ बहिणी किळसवाणे व मेंदूला झिणझिण्या आणणारे विकृत विधान केले. सदर विधानाने संतप्त झालेल्या काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी घुग्घुस पोलीस स्टेशनमध्येच ठिय्या आंदोलन करीत मुनगंटीवार यांच्यावर सार्वजनिक ठिकाणी अश्लील वक्तव्य केल्यासंदर्भात भादंवि 294 नुसार कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
अरे, ज्यांनी 1984च्या दंग्यात पत्नीच्या नजरेसमोर पतीला जळत्या ट्रकमध्ये टाकलं, 4 वर्षाच्या माझ्या शीख मुलाच्या समोर त्याच्या वडिलांना ट्रकमध्ये टाकलं, ते आता हुकुमशाही, लोकशाहीचं युद्ध लढत आहे. अरे, एका सख्या भावाला सख्या बहिणीसोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याचे काँग्रेसवाले, अफजल गुरुला फाशी देऊ नका म्हणणारे काँग्रेसवाले, तुष्टीकरणाचं राजकारण करणारे काँग्रेसवाले.
नमस्कार. आज घुग्घुस शहर कांग्रेस कमेटी की ओर से, महिला कांग्रेस की ओर से, इंडिया आघाड़ी के ओर से कल जो सुधीर मुनगंटीवार जी ने जो भाई बहन के लिए जो भाषण दिया है, जो गंदी लैंग्वेज में उन्होंने बात किया, उसके बारे में आज घुग्घुस पुलिस स्टेशन में एफआईआर दर्ज करने के लिए हमने निवेदन दिया गया है. सुधीर भाऊ, आप 6 बार एमएलए रह चुके हैं, करीबन करीबन 3 से 4 बार मंत्री रह चुके हैं. आपसे तो अच्छा एक ग्राम पंचायत का वार्ड मेंबर तो अच्छा बात करता. एक रक्षाबंधन जैसी पवित्र हिंदुस्तान में मनाया जाता है, उसका भी कलंकित करने का आप कोशिश किया है. महिलाओं की पूजा किया जाता है, लेकिन आप इस वक्तव्य में बोला है कल मोरवा में कि भाई बहन कपड़े उतार के एक बेड पे सोते हैं, ये किस तरीके की न्याय की बात है? आप एक बड़ा नेता होके भी ऐसे छोटे आदमी जैसे बात करना ये शोभा नहीं देता है. इसलिए आज हम सब जन मिलके घुग्घुस कांग्रेस की तरफ से पुलिस स्टेशन में निवेदन दिया और सुधीर भाऊ का हम यहाँ पर निषेध करते हैं.
आर्णी लोकसभा भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी काल मोरवा इथे झालेल्या सभेमध्ये काँग्रेसवाले सख्खे भाऊ बहिणींना उघडे करून झोपतात अशा खालच्या स्तराचा विधान केलेलं आहे. या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो. सार्वजनिक ठिकाणी अश्लील संभाषण केलं आहे त्यांनी आणि प्रत्येक काँग्रेसी व्यक्तीचं मन दुखवलं आहे, त्यांच्या भावनेला ठेस पोहोचवलेला आहे. त्यांच्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी आम्ही आज पोलीस स्टेशनला ठिय्या आंदोलन टाकून बसलेलो आहोत. त्यांच्यावर जर गुन्हा झाला नाही तर या संपूर्ण लोकसभा क्षेत्रात आम्ही खूप मोठा असा जन आंदोलन उभारणार आहोत. एका सांस्कृतिक मंत्र्याचे हे शब्द निष्ठेचं प्रतीक आहे आणि हाच भाजपाचा खरा असली चेहरा आहे. म्हणून आम्ही सर्व या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा आणि त्यांच्या नेत्याचा जाहीर निषेध करतो. भाऊ आणि बहीण हे या देशातले सर्वात जास्त पवित्र असं नातं आहे आणि अशा नात्यावर कलंकितपणे आरोप लावणारा हा सर्वात कलंकित नेता व खालच्या दर्जाचा नेता आहे, म्हणून आम्ही त्याचा सर्वात जाहीर निषेध करतो.